अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शुक्रवार आहे आणि प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करायचे. तुम्ही कवड्यांचा उपाय किंवा हळदीचा उपाय म्हणजे महालक्ष्मीला वस्तू अर्पण करण्याचा उपाय केला असेल, त्याचबरोबर आज मी जो उपाय सांगणार आहे तो अतिशय चांगला उपाय आहे. म्हणजे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला पैसा भरपूर मिळेल, तुमचं कर्ज असेल तर ते फिटेल, तुम्हाला प्रेम पाहिजे असेल, एखाद्याला तुमचं खूप प्रेम आहे ते प्रेम पाहिजे असेल तर हे सगळ्या गोष्टी घडतील. हा उपाय तुम्ही घरच्या घरी वस्तूपासून करू शकता. पैसा यावा, प्रत्येकाला ह्या जगामध्ये पैसा पाहिजे बघा. आज पैशाशिवाय कुठलीही गोष्ट मिळत नाही, प्रत्येकजण पैशाच्या मागे धावलेला असतो. त्यामुळं पैसा भरपूर तुम्हाला मिळेल हा उपाय केल्यानंतर. पण हा उपाय फक्त करून तुम्हाला चालणार नाही, तर तुम्हाला काम करावं लागेल, कष्ट करावं लागेल. तुमचा व्यवसाय असेल त्यामध्ये मनापासून लक्ष घालावं लागेल. तुम्ही नोकरी करत असाल तर वेळेत जाऊन तुम्ही प्रमोशन मिळण्यासाठी तुमच्या बॉसचं मन जिंकायला पाहिजे. बॉसची सांगितलेली जी ऑफिसची कामं आहेत ती वेळच्या वेळी केली पाहिजेत आणि तुम्ही त्याबरोबर कर्मसुद्धा केलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय असतं बघा, एक लाल कलरची जी कॅन्डल असते बघा, कॅन्डल तुम्ही कॅन्डलच्या जे देवपूजेचे साहित्य मिळतं तिथून जर आणला कॅन्डल तर तिथे कॅन्डल लाल कलरची घ्यायची, ती सुगंधित असावी, म्हणजे त्याला वास सुंदर असा असावा. त्यानंतर तुम्ही एक लाल दिवा घ्यायचा. ती जी कॅन्डल आहे सुगंधित कॅन्डल लाल कलरचीच असावी, कुठल्याही कलरची नाही. ही लाल कलरची कॅन्डल तुम्ही प्रत्येक शुक्रवारी तुमच्या घरामध्ये हॉलमध्ये लावा, देवघरात लावा, चालेल, कुठेही लावा, फक्त बेडरूममध्ये लावू नका. ही कॅन्डल दर शुक्रवारी तुम्ही लावून ठेवायची. त्याचबरोबर एक लाल कलरचा दिवा घ्यायचा. जी लाल कलरची पंती मिळते बघा तुम्हाला, ती लाल कलरची पंती आणायची, त्यामध्ये चमेलीचं तेल घालायचं आणि हा दिवा तुम्ही देवघरामध्ये प्रज्वलित करून ठेवायचा. त्यामुळं सुद्धा तुमच्या घरामध्ये खूप पैसा येईल. तुम्हाला अत्तर गुलाब अत्तरचा सुद्धा मी उपाय सांगितलेला. जे गुलाब अत्तर आहे ते इथे लावायचं आणि ओम शुक्र शुक्राय नमः हा सुद्धा मंत्र म्हणायचा. हे अत्तर आणि कॅन्डलचा उपाय जर तुम्ही करायला सुरू केला तर तुमच्याकडं बेसुमार पैसा, इतका पैसा येईल, इतका पैसा येईल की तुम्हाला अनुभव स्वतः घ्याल तुम्ही ह्या गोष्टी केल्यानंतर. हे उपाय प्रत्येक शुक्रवारी तुम्ही करत राहा, तुम्हाला प्रेम मिळेल, पैसा मिळेल, तुमच्या घरात पैसा येईल. तुमचं कर्ज असेल तर पैसा आला की आपोआपच तुमचं कर्जसुद्धा फिटेल. हा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे गतील. उपाय जे मी सांगते ते मनापासून करा, करायचे म्हणून करू नका, श्रद्धेनं करा, त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच होईल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही 6 महिन्यात मला कमेंट करून सांगा की ताई तुम्ही सांगितलेल्या उपायाचा आम्हाला खूप फायदा झाला, इतका मी विश्वासानं हा उपाय सांगते. त्यामुळं उपाय नक्की करा. उपाय अजून एकदा सांगते, लाल कलरचीच कॅन्डल पाहिजे, सुगंधित कॅन्डल. त्यानंतर लाल कलरचाच दिवा पाहिजे, त्यामध्ये चमेलीचंच तेल पाहिजे, त्या चमेलीच्याच तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याचा दोरा जर मिळाला, त्यांना जर दिवा प्रज्वलित केला तर अतिशय चांगलं. हे उपाय तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करायला सुरू करा. देवघरामध्ये चमेलीचा दिवा लावून ठेवा, कॅन्डल तुम्ही हॉलमध्ये किंवा देवघरामध्ये ठेवू शकता. उपाय नक्की करा, व्हिडिओ शेअर करत जा, कोणाला नाही कोणाला त्याचा फायदा होईल. त्यांनी उपाय ऐकून जर त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती झाली, पैसा वाढला, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका. हा मी व्हिडिओ कशाला दुसऱ्याला पाठवू, त्याचं चांगलं झालं तर मला काय फायदा, बिलकुल म्हणू नका. व्हिडिओ दुसऱ्याला शेअर करा किंवा तुम्ही तोंडी सांगा हे उपाय कर बाई, त्यामुळं तुम्हाला नक्कीच आशीर्वाद मिळेल आणि तुमचं चांगलं होईल. जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत. आणि जास्तीत जास्त लोकांना चांगलं बोला, कुणाच्याही निंद्या नालस्त्या करू नका, सगळ्यांना चांगला सल्ला द्या, सगळ्यांचं चांगलं होऊ दे म्हणा. स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्की चांगलं करतात. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त नवीन कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा डेली व्लॉग आणि लॉंग व्हिडिओचे व्हिडिओ चालू केलेत, त्यालासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला तुम्ही नवीन लोकं असाल, जुने लोकं असाल, त्यांनी खूप सबस्क्राईब केले, तुमचा सपोर्ट खूप मला आहे. तसाच माझ्या मुलीच्यासुद्धा व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबनं आम्हा व्हिडिओ बनवणाऱ्यांना सगळ्यांना खूप सपोर्ट असतो. त्यामुळं नक्की तुम्ही सगळ्यांचे व्हिडिओ कोणाचे असू देत, माझा असू दे, माझ्या मुलीचा असू दे, अजून कोण ताई दादा करत असतील व्हिडिओ, त्यांच्यासुद्धा यूट्यूबच्या व्हिडिओला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.